नमस्कार, मी Rahul Kulkarni. दोन ऐतिहासिक व्यक्तींचं विश्लेषण सुरुवातीला आणि त्यानंतर पाकिस्तानचं अणुविषयक जे धोरण आहे त्या धोरणाचं विश्लेषण करत असताना नो फर्स्ट यूज ही जी भारताची रणनीती आहे त्या रणनीतीतला मुख्य दोष आपल्याला समजावून सांगायचा. तर मी दोन ऐतिहासिक व्यक्तींबद्दल बोलतो आहे. एक आहे मोहम्मद घोरी आणि दुसरे आहेत पृथ्वीराज चव्हाण. पृथ्वीराज चव्हाणांच्या संदर्भामध्ये मधल्या काळामध्ये बरेच ऐतिहासिक तथ्य नव्याने मांडण्याचा प्रयत्न झाला. मोहम्मद घोरी आणि पृथ्वीराज चव्हाण ह्या संदर्भामध्ये दोन महत्त्वाच्या ऐतिहासिक घडामोडी आहेत. मोहम्मद घोरीचं मूळ नाव आहे शहाब उद दिन मोहम्मद घोरी. हा बाराव्या शतकातला अफगाणिस्तानातल्या घूर प्रदेशाचा सुलतान आहे. भारतातल्या दिल्लीच्या आधीच्या सुलतानतीची पायाभरणी याने केलेली आहे. आणि ती कशी केली आहे तर पृथ्वीराज चव्हाण, ज्याचं नाव आहे पृथ्वीराज राजा चव्हाण, अजमेर आणि दिल्लीचा राजपूत राजा आहे, त्याचं आणि मोहम्मद घोरीचं पहिलं युद्ध झालं आहे. ते पहिलं युद्ध आहे तराईंचं युद्ध. ते कधी झालं आहे? जेव्हा आपल्याकडे संत ज्ञानेश्वर आणि तुकाराम महाराजांच्या आधीचा कालखंड आहे, त्या कालखंडात म्हणजे अकराशे एक्क्याण्णव साली मोहम्मद घोरी विरुद्ध पृथ्वीराज चव्हाण असं युद्ध झालं. आणि या पहिल्या युद्धामध्ये पृथ्वीराज चव्हाणनी मोहम्मद घोरीचा पराभव केला आणि पराभव केल्यानंतर मोहम्मद घोरीला पृथ्वीराज चव्हाणांनी सोडून दिलं, तो जिवंत पकडला असताना सुद्धा. त्यानंतर या दोघांमध्ये दुसरं युद्ध झालं आहे, ते आहे ते एकोणीसशे ब्याण्णवचं आहे, तेही तराईचं युद्ध आहे. आणि इथे घोरीनं काय केलं आहे तर मोठ्या सैनिकासह तो हिंदुस्थानात आला आहे. त्यांनी पृथ्वीराज चव्हाणांचा पराभव केला आहे आणि पृथ्वीराजला पकडून त्यानंतर पृथ्वीराज चव्हाणला ठार केलं. एकीकडे पृथ्वीराजनी मोहम्मद घोरीला सोडून दिले, ह्या युद्धामध्ये मात्र पृथ्वीराज पकडला गेल्यानंतर अक्षरशः हलाहल करून मारला असं म्हणतात, डोळे वगैरे काढले. आता या सगळ्याचा संदर्भ हा धार्मिक अंगाने नसून एका राष्ट्राच्या दुसऱ्या राष्ट्राबरोबरच्या वर्तनाचा, एका व्यक्तीच्या दुसऱ्या व्यक्तीबरोबरच्या वर्तनाचा आहे. आणि म्हणून पाकिस्तानचे लष्कर प्रमुख जेव्हा अमेरिकेच्या भूमीवरून भारताला अणु अणुयुद्धाची धमकी देतात तेव्हा त्याचे संदर्भ हे अधिक व्यापक असतात. आणि पाकिस्तानात माझं तर असं मत आहे, मी ऑपरेशन सिंदूर कव्हर करताना असं म्हटलं आहे की भारत आणि पाकिस्तानच्या संघर्षामध्ये दोन राष्ट्राला किती तोटा आणि किती फायदा झाला, या याहीपेक्षा मोठा फायदा हा पाकिस्तानच्या विद्यमान लष्कर प्रमुखाला झाला आहे. हा व्यक्ती अत्यंत बडबड आहे, मूलतत्ववादी आहे, त्याचे वडील मौलवी आहेत आणि तो इस्लामिस्ट मानसिकतेचा आहे, इस्लामिक नव्हे. आणि त्या इस्लामिस्ट मानसिकतेतनं मोहम्मद पैगंबरानंतरचं पवित्र स्थळ त्यांनी निर्माण केलेलं इतकं पवित्र मक्का आणि मदिना, त्याच्यानंतर इस्लामिक विचारधारेवरती आधारलेलं आमचं राष्ट्र म्हणजे पाकिस्तान आहे आणि ती एक देवभूमी आहे, अशा पद्धतीचा विचार करून वर्तन करणारा हा व्यक्ती आहे. हा व्यक्ती हा पुढे राष्ट्रप्रमुख होण्याच्या दृष्टीनं ह्या सगळ्या करामती करतोय आणि म्हणून पाकिस्तानचा लष्कर प्रमुख हा तिथल्या लोकनियुक्त आणि त्याही कथित लोकनियुक्त सरकारपेक्षा अधिक बडेजावानं बोलतोय. त्याचं कारण त्याला पुढं काहीतरी करायचं आहे. आता एक लक्षात घ्या की पाकिस्तानच्या अणुधोरणाचे, कारण त्यांनी जेव्हा आण्विक युद्धाची घो धमकी दिली त्याचा संदर्भ आणि नंतर बिलावल भुट्टो बिलावल भुट्टो हा तसा जरा मला असं वाटलं होतं की उच्च विद्याविभूषित आहे आणि ज्याची आई दहशतवादी हल्ल्यामध्ये दुर्दैवाने मरण पावल्यात, तर स्वतःच्या आईच्या संदर्भामध्ये दहशतवादाचा इतका मोठा भाग झळा ज्या व्यक्तीला बसल्या तो तरी शहाजोगपणानं वागेल, पण हा सुद्धा भारताला धमकी देतोय. तो म्हणतो की सिंध प्रांतामध्ये जर भारतानं धरणं उभारली तर आम्ही भारतावरती अशा पद्धतीचं आक्रमक धोरण अवलंबू, ज्याला अर्थातच लष्कर प्रमुखाचा संदर्भ आहे. आणि लष्कर प्रमुख असं म्हणाले की आम्ही अर्ध जग घेऊन डुबू जर आम्हाला अडचण आली तर, त्या डुबण्याचे त्यांचे संदर्भ हे चार आहेत आणि ते संदर्भ चार संदर्भ जोपर्यंत तुम्ही लक्षात घेणार नाहीत तोपर्यंत मोहम्मद घोरी आणि पृथ्वीराज चव्हाण यांचा संदर्भ आपल्या लक्षात येणार नाही. तर पाकिस्तानच्या अणुधोरणाचे चार मुख्य मुद्दे आणि धोरणं कोणती आहेत बघा. पाकिस्तानचं अणुधोरण हे त्यांच्या राष्ट्रीय सुरक्षेचा एक महत्त्वाचा भाग आहे. जेव्हा आण्विक शस्त्रास्त्र एखाद्या राष्ट्राकडे असतात त्यावेळेला ते राष्ट्र हे इतर राष्ट्रांना धमकावण्यासाठी आणि आण्विक हे जे काही उपकरणं शस्त्र त्याच्या हातात असतील त्याचा वापर करून स्वतःच्या सुरक्षेचा तो भाग साधेल असं म्हण मानलं जात होतं कालपर्यंत, परंतु असं होईलच भविष्यामध्ये असं काही नाही आहे. आणि म्हणून पाकिस्तानच्या अणुधोरणाचा राष्ट्रीय सुरक्षेचा एक भाग जो आहे ते पाकिस्तानचं अणुधोरण आहे. हे धोरण हे फुल स्पेक्ट्रम डेटरन्स भारताला लक्षात ठेवून केलेलं आहे किंवा क्रेडिबल मिनिमम डेटरन्स या संकल्पनेवर आधारित आहे, ते मी तुम्हाला सांगेन. ज्याचा उद्देश काय तर भारताच्या पारंपरिक आणि अण्वस्त्र हल्ल्यांना प्रतिबंध करणं आणि दक्षिण आशियामध्ये स्थैर्य राखणं. तुम्हाला नेहमी असा प्रश्न पडत असेल की पाकिस्तानसारख्या उडाणटप्पू राष्ट्राला कायम पाश्चात्य राष्ट्राचं पाठबळ आणि त्यातल्या त्यात अमेरिकेचं का मिळतं? त्याचं मुख्य कारण आहे की मिडल ईस्टमध्ये जर तुम्हाला अमेरिका किंवा पाश्चात्य राष्ट्राचा प्रभाव ठेवायचा असेल तर भौगोलिकदृष्ट्या पाकिस्तानचं महत्त्व हे अमेरिकेच्या दृष्टीनं भारतापेक्षा अधिक आहे. कारण पाकिस्तान चीनबरोबर लागून आहे, पाकिस्तान अफगाणिस्तानबरोबर लागून आहे, पाकिस्तान रशियाबरोबर लागून आहे, पाकिस्तान इराण इराकच्या अगदी जवळ आहे, म्हणजे मिडल ईस्टचं एक एंट्री पॉईंट आहे. आणि म्हणून कतारसारखं एक छोटंसं राष्ट्र की जे अल जझीरासारखं पूर्ण अमेरिका विरोधी चॅनल चालू होतं तरीसुद्धा कतारमध्ये अमेरिकेचा मिडल ईस्टमधला सगळ्यात मोठा तळ असतो. त्याचं कारण हे आहे. आणि म्हणून मी नेहमी म्हणतो की अमेरिका हे सर्वाधिक स्वार्थी राष्ट्र आहे आणि त्यांचं स्वार्थी असणं हे त्यांच्या भल्यासाठी असलं तरी आपल्याला चिंता वाढवणार आहे. आणि म्हणून हा योगायोग नाही आहे की जेव्हा भारताला खिजवण्याचे प्रयत्न डोनाल्ड ट्रम्प करतायत त्यावेळेला पाकिस्तानचा लष्कर प्रमुख असीम मुनीर हे तिथे जाऊन असं बडबड बोल बोलतात. तर हे चार धोरणं लक्षात घ्या. काय झालेलं आहे की त्यांनी अण्वस्त्राचा वापर करण्याच्या संदर्भामध्ये दोन हजार एकमध्ये लेफ्टनंट जनरल निवृत्त खालिद किडवाई यांनी एक भूमिका मांडली आणि त्या भूमिकेमध्ये मुद्दे काय होते हे नीट लक्षात घेतले तर आपल्या लक्षात येईल की हे मुद्दे होते भारताच्या अण्वस्त्र श्रेष्ठ श्रेष्ठत्वाचा सामना करण्यासाठी काय काय गोष्टी करायच्यात ते चार मुद्दे. त्यातला मुद्दा क्रमांक एक आहे प्रादेशिक सीमा. जर भारताच्या लष्करानं पाकिस्तानच्या महत्त्वपूर्ण भूभागावरती, विशेषतः सिंधू खोऱ्यावर, इथे तो संदर्भ येतो आणि जे आता मी आज सकाळीच ती बातमी ब्रेक केली की पुण्यामध्ये सिंधू खोऱ्यामध्ये कशी आणि कशा पद्धतीची किती मोठी धरणं बांधायची याचं प्रारूप तयार होतं आहे, तर तो सिंधू खोऱ्याचा आणि ह्या ज पाकिस्तानच्या लष्कर प्रमुखाच्या धमकीचा संदर्भ इथं आहे. त्यांनी हे दोन हजार एक साली ठरवलं आहे की सिंधू खोऱ्यात जी पाकिस्तानची जीवनरेखा आहे या क्षेत्रावर जर भारतानं कब्जा केला किंवा मोठ्या प्रमाणामध्ये हल्ले केले तर पारंपरिक संरक्षण अयशस्वी झाल्यास अण्वस्त्राचा वापर करायचा. आता याचा संदर्भ जो आहे तो सिंधू खोरे हे पाकिस्तानच्या आर्थिक आणि कृषी स्थैर्यासाठी महत्त्वाचं आहे. त्यावरचा कब्जा हा राष्ट्रीय अस्तित्वाला धोका मानायचा असं पाकिस्ताननी ठरवलं आहे आणि म्हणून पंजाब किंवा सिंधसारख्या महत्त्वाच्या क्षेत्रावर भारताचा ताबा हा अण्वस्त्रासाठी, न्यूक्लिअर पॉवरच्या वापरासाठी त्यांचं एक कारण ठरू शकतो. ही सीमा एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धातील पराभवाच्या आठवणीनंतर त्यांनी स्वतःसाठी तयार केली. दुसरा मुद्दा आहे लष्कराचा नाश. पारंपरिक युद्धामध्ये आणि सैन्यदलाच्या बलाबलामध्ये भारत खूप खूप पुढे आहे पाकिस्तानच्या, आणि म्हणून जर भारतीय लष्कराने पाकिस्तानच्या लष्कराचं न नुकसान केलं, जर पाकिस्तानच्या हवाई दल ज्याला पी एफ म्हणतो किंवा भूदलाचा मोठ्या प्रमाणात नाश झाला किंवा ते पूर्णपणे अकार्यक्षम झालं तर अण्वस्त्राचा वापर परिस्थिती नियंत्रित आणण्यासाठी करायचं हे पाकिस्तानने आधीच ठरवलेलं आहे. यात भारताच्या कोल्ड स्टार्ट रणनीतीसारखा पारंपरिक हल्ल्याचा समावेश आहे, ज्यामुळं पाकिस्तानच्या लष्कराला मोठा धोका होऊ शकतो असं त्यांना वाटतं. आता या याचा रणनीतिक संदर्भ काय आहे तर हवाई दल हे पाकिस्तानच्या संरक्षणाचं मेरुदंड आहे आणि त्याचा नाश हा पराभवाचा संकेत मानला जाईल. पाकिस्तानी रणनीतिकार याला नाटोच्या शीतकालीन धोरणाची तुलना करतात, जिथे पारंपरिक हल्ल्यांना अण्वस्त्राची प्रत्युत्तर अण्वस्त्राद्वारे प्रत्युत्तर देण्याची त्यांची तयारी आहे. यात जर रासायनिक आणि जैविक हल्लेसुद्धा करायचं असं पाकिस्ताननी तेव्हा ठरवलं आहे. मुद्दा क्रमांक तीन तो आहे आर्थिक दबाव किंवा आर्थिक अडथळे. जर शत्रूच्या कृतीमुळे, उदाहरणार्थ नौदलामुळे बंदर बंदी किंवा सिंधू जल करारानुसार पाण्याचा पुरवठा रोखणं हे पाकिस्तानच्या अर्थव्यवस्थेवर गंभीर परिणाम करणारं झालं तर अण्वस्त्राचा वापर होऊ शकतो. यात कराची बंदरासारख्या व्यापारी मार्गावर बंदी किंवा सिंधू झेलम चिनाब नद्याचा प्रवाह थांबवणं याचा समावेश आहे, हे त्यांनी दोन हजार एक साली ठरवले. या रणनीतीचा संदर्भ काय, तर पाकिस्तानची अर्थव्यवस्था सागरी व्यापार आणि कृषीसाठी पाण्यावर अवलंबून आहे. एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धात भारताने नौदलाने भारताच्या नौदलानं ऑपरेशन ट्रायडंट आणि पायथन हे मी कव्हर केलं आहे, ते तुम्ही जरूर माझ्या नावाने सर्च करून बघा, इंटरेस्टिंग आहे ऑपरेशन ट्रायडंट आणि ऑपरेशन पायथन. कराची बंदरावर उघड हल्ला केला, त्यामुळे त्यांची आर्थिक कमजोरी उघड झाली. ही सीमा आता आर्थिक नाकेबंदीला प्रतिबंध करण्यासाठी भारत वापरू शकतो हे त्यांच्या लक्षात आले. आणि चौथा मुद्दा आहे राजकीय अस्थिरता. जर शत्रूच्या कृतीमुळं, ह्या केसमध्ये भारतामुळं फुटीरवादाला प्रोत्साहन देणं किंवा सरकार अस्थिर करणं पाकिस्तानमध्ये घडलं आणि मोठ्या प्रमाणामध्ये राजकीय अस्थिरता निर्माण झाली तर राष्ट्रीय एकतेसाठी अण्वस्त्राचा वापर होऊ शकतो. यात भारताने बांगलादेश निर्मितीप्रमाणे फुटीर चळवळीला समर्थन दिल्यास अण्वस्त्राचा वापर करायचा असं पाकिस्तानने ठरवलं आहे. याचे रणनीतिक संदर्भ असे आहेत अलीकडचे की बलुचिस्तान किंवा खैबर पख्तूनख्वासारख्या भागामध्ये बाह्य हस्तक्षेपामुळे अस्थिरता निर्माण झाल्यास ही सीमा आपल्या देशासाठी धोकादायक आहे असं लक्षात घेऊन मग ते काय करतील तर भारतावरती अण्वस्त्राचा हल्ला करतील. हे चार त्यांची स्वतःची दोन हजार एकची जर धोरणं बघितली तर कोणत्याही संदर्भानं कोणत्याही भारतावरती अण्वस्त्राचा द्वारे हल्ला करायचा हे त्यांनी दोन हजार एक साली ठरवलेलं आहे. आणि त्यासाठीची यंत्रणा पण त्यांनी तशीच उभा केली. ती कशी केली आहे तर नॅशनल कमांड ऑथॉरिटी, ज्याला ते एन सी ए म्हणतात, ही पाकिस्तानच्या अणुधोरणाची निर्मिती, देखरेख आणि अंमलबजावणी करणारी सर्वोच्च संस्था आहे. दोन हजारमध्ये जनरल परवेज मुशर्रफ यांच्या काळात ही स्थापन झाली. एन सी ए नागरी लष्करी नागरी नेते आणि लष्करी अधिकारी यांचा समन्वय साधते. याची रचना अशी आहे की पंतप्रधान अध्यक्ष आहेत, मुख्य सदस्य परराष्ट्रमंत्री, संरक्षण मंत्री, गृहमंत्री, अर्थमंत्री, संयुक्त सैन्य दलाचे प्रमुख समितीचे अध्यक्ष, strategic plans division S D पीचे संचालक आणि सैन्य नौदल हवाई दलाचे प्रमुख. आणि ह्या सगळ्या लोकांनी मिळून हे ठरवायचं आहे आणि त्याप्रमाणे ते निर्णय घेतील आणि मग ते भारतावरती अशा पद्धतीचा हल्ला करतील. आता इथे जो संदर्भ येतो ना, तो संदर्भ येतो तो भारताच्या आत्ताच्या धोरणाचा. भारताचं मुख्य धोरण काय? नो फर्स्ट यूज, ज्याला आपण एन एफ यू म्हणतो. इथे पाकिस्तान तुमच्या संदर्भामध्ये उघड उघड मोहम्मद घोरीच्या भूमिकेत आहे. हा धार्मिक संदर्भ नाही. इथे ते तुम्हाला संधी देणारच नाही, कारण तुमच्या अनुषंगाने त्यांनी चार ध धोरणं ठरवलेली आहेत आणि कोणत्याही धोरणात पाकिस्तानबरोबरचा आपला आगामी संघर्ष हा अटळ आहे. कारण मी जेव्हा हे सगळं कव्हर केलं तेव्हा माझ्या असं लक्षात आलं, ऑपरेशन सिंदूर आणि त्याची बारा तेरा वर्ष मी आधी काश्मीर कव्हर करतो आहे, पाकिस्तानबरोबरचा संघर्ष हा त्याला इंग्रजीमध्ये इनव्हायटेबल, अपरिहार्य आहे. तर अशा अपरिहार्य स्थितीमध्ये non use first non use अशी जी आपली no first use N F U ही जी धोरणात्मक गोष्ट आहे त्याच्यामध्ये खरोखर बदल करण्याची गरज आहे. हे जे प्रथम वापर नाही हे धोरण आपण कशासाठी ठरवलं आहे, तर त्याचं मुख्य कारण आहे की एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये आपण पुन्हा एकदा वाजपेयी यांच्या काळामध्ये, स्वर्गीय इंदिरा गांधीनंतर स्वर्गीय वाजपेयी यांच्या काळामध्ये आपण सेकंड टाईम अण्वस्त्राची चाचणी केली आणि त्यानंतर सगळ्या जगाने आपल्यावरती बंदी घातली, त्याचा फारसा परिणाम नाही झाला. पण भारतानं एकोणीसशे नव्याण्णवमध्ये औपचारिकपणे एन एफ यू धोरण स्वीकारलं औपचारिकपणे, आणि भारत कोणत्याही शत्रू राष्ट्राविरुद्ध स्वतःहून अण्वस्त्राचा वापर सुरू करणार नाही, मग तो शत्रू स्वतः अण्वस्त्र वापरेल किंवा न वापरेल. हे धोरण भारताच्या शांततापूर्ण आणि संयमित राष्ट्रीय प्रतिमेला बळकटी देण्यासाठी आहे असं आपलं म्हणणं होतं. आणि आपण अण्वस्त्र प्रसार नियंत्रण, ज्याला नॉन प्रिलिफरे प्रोलिफरेशन म्हणतो, ह्या प्रयत्नांना पाठिंबा देणार आहे. म्हणजे तुम्ही आण्विक क्षमतेचा वापर वीज निर्मिती आणि तत्सम गोष्टीसाठी, इरॅडिएशन वगैरे गोष्टीसाठी करा, ह्यासाठी भारताचा पाठिंबा आहे. पण जर पुन्हा भारताने असं ठरवलं आहे की जर आमच्यावरती तुम्ही पहिला हल्ला केला तर आम्ही त्याला मॅसिव्ह रिटॅलिएट करू आणि भारतावरती अण्वस्त्र हल्ला झाला किंवा रासायनिक जैविक शस्त्राचा वापर झाला तर भारत मोठ्या प्रमाणामध्ये आणि विनाशकारी अण्वस्त्राचं प्रत्युत्तर देईल. याचा उद्देश शत्रूला पूर्णपणे नष्ट करणे आणि भविष्यातील हल्ल्याला प्रतिबंध करणे, याला त्यांनी सेकंड स्ट्राईक कॅपेबिलिटी असं नाव दिलेलं आहे. आणि यावर आधारित भारत अण्वस्त्राचा प्रभावीपणे वापर करू शकतो आणि याला आपण क्रेडिबल मिनिमम डेटरन्स असं नाव दिलेलं आहे. हे जे भारताचं अणुधोरण आहे ते विश्वसनीय किमान प्रतिबंधकतेवरती आधारित आहे आणि या धोरणामधला आपला रणनीतिक जो भाग आहे तो आपली सध्याची इतर जी कॅपेबिलिटीज आहे, ज्याच्यामध्ये आपण अण्वस्त्र क्षमता असलेलं जमिनीवरून हवेतनं आणि समुद्रातनं अशा त्रिकोणीय पद्धतीनं मारा करणारे वेगवेगळे शस्त्र अस्त्र तयार केलेले आहे, जसं अग्नी आहे आणि वेगवेगळ्या स शस्त्रांनी आपण आता सज्ज आहोत असं भारताचं म्हणणं आहे. आता या या आपल्या धोरणामध्ये आपल्याला नैतिक श्रेष्ठत्व मिळालेलं आहे, आपल्याला एक प्रकारचं स्थैर्य मिळालेलं आहे. आपण मोठ्या प्रमाणामध्ये आणि अलीकडे तर असं दिसतंय की अमेरिका आणि भारतानं सुद्धा पाकिस्तानच्या ह्या आण्विक संदर्भातल्या धोरणाला, त्या धमक्याला बळी पडायचं नाही असं ठरवलं आहे, पूर्णपणे दुर्लक्ष केलं आहे. पण ह्या याच्यातच अडचण असली आपली अशी आहे की प्रथम वापर नाही हे जरी आपलं जबाबदार आणि संयमी धोरण असलं तर पाकिस्तानसारखं राष्ट्र जे वारंवार आपल्याला अशा पद्धतीच्या धमक्या देते तर आपल्याला पाकिस्तानकडं अत्यंत बारकाईनं बघावं लागेल की ह्या पोकळ धमक्या नसून जे मोहम्मद घोरीनं केलं तशा पद्धतीनं पूर्ण तयारी करून जर खरोखर या राष्ट्रावरती अशा पद्धतीचा हल्ला झाला, अर्थात ती सोपी गोष्ट नाही आहे, कारण त्यानंतर जगात जे काही पडसाद उमटतील त्यानंतर पाकिस्तानच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण होईल. हे जरी खरं असलं तरी त्यामधल्या काळामध्ये पाकिस्तान आपलं किती नुकसान करू शकेल याचा आपल्याला आता विचार करण्याची वेळ आलेली आहे. आणि म्हणून पाकिस्तानची अन्नवस्त्रासंदर्भातली चार धोरणं आणि भारताचं नो फर्स्ट यूज धोरण हे तुमच्या अभ्यासासाठी मी आधी अभ्यास करून तुमच्यासमोर मांडलं आहे. आणि मला आशा आहे की नेहमीप्रमाणे तुम्ही हजारोच्या संख्येनं हे व्हिडिओ बघाल, खास करून स्पर्धा परीक्षेचे जे विद्यार्थी आहेत आणि त्याबरोबरच ज्यांना आंतरराष्ट्रीय घडामोडीचा अभ्यास करायचा असतो त्यांच्यासाठी हे विषय महत्त्वाचे आहेत. त्यामुळे आपण फक्त राजकारण, उद्योग, साहित्य, संस्कृती, विज्ञान एवढेच विषय कव्हर करत नसून आपल्याला आंतरराष्ट्रीय प्रश्नावरती सुद्धा सातत्यानं सखोलपणे बोलावं लागणार आहे, कारण सध्याची जागतिक परिस्थिती तशी आहे. थांबूया आपण इथे. पुन्हा तीच विनंती, हे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहत राहा.